तर आज आपण पानाच्या आकाराचं पायपुसणं बनवणार आहे, ते देखील घरच्या घरी. तुम्ही बघू शकता किती सुंदर हे पायपुसणं दिसत आहे आणि पाना आणि फुलाप्रमाणे हे आपण बनवलेलं आहे. तर हे मी उलनपासून बनवलं आहे, पण तुम्ही जुन्या साडीपासून देखील बनवू शकता आणि तुम्ही याला टेबल मॅट किंवा ताटावरच्या झाकणासारखं देखील वापर याचा करू शकता. तर पायपुसणं बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसत आहे. आणि जर हे पायपुसणं तुम्हाला देखील तेवढंच आवडलं असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर हे बघा, इथे घेतली आहे मी पायपुसणी विणण्याची स्टिक आणि आता आपण त्याला अशा प्रकारे धाग्याने इथे डबल गाठ मारायची आहे. तुम्ही धाग्याच्या ऐवजी साडीचा देखील वापर करू शकता. असं धाग्याने गाठ मारल्याच्या नंतर आपण जे सुरुवातीचे फासे टाकतो अशा प्रकारे हे बघा, असे तसे फासे आपण इथे सुरुवातीचे टाकायचे आहे. तर हे 30 फास्यांचं पायपुसणं आहे, ते त्यामुळे आपण सुरुवातीचे फासे इथे 30 फासे लावून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आपल्याला इथे 30 फासे लावायचे आहे. तर मी इथे अशाच पद्धतीत 30 फासे इथे लावून घेतलेले आहे, हे बघा. आणि आता ह्या 30 फास्यांना आपण विणत खाली जायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीत खाली जाणार आहोत. बघा, तर आता आपण याला विणून घेणार आहोत वरपासून खालपर्यंत पांढऱ्या कलरच्या धाग्याने. आणि हे गोलाकाराचं पायपुसणं आहे, त्याच्यामुळे गोलाकाराच्या पायपुसण्याला खालून 2 फासे आपण बिना विणल्याचे सोडतो, प्रत्येक लाईनला सोडतो, हे लक्षात घ्या. तर जर तुम्ही पहिल्यांदाच पायपुसणं विणत असाल तर माझ्या बेसिकचे व्हिडिओ खूप आहे चॅनलवर दिलेले, ते तुम्ही बघू शकता. किंवा याच प्रकारे ह्या पायपुसण्या प्रकारे अजून देखील खूप सारे व्हिडिओ मी बनवलेले आहे, तर चॅनलला व्हिजिट नक्की करा. तर हे बघा, खालून 2 फासे मी बिना विणल्याचे सोडले, खालून वर विणत जाताना मात्र इथे आपण काय करायचा, हिरव्या कलरचा फासा इथे लावायचा आहे. तर 2 फासे मी विणलेले नाहीये, तिथूनच धाग्याला आपण पलटवलंय आणि खालून वर विणत जात आहोत. हे आपल्याला प्रत्येक लाईनला असेच 2-2 फासे बिना विणल्याचे सोडायचे आहे, ते हिरवे असो का लाल असो चाहे पांढऱ्या कलरचे असो, तर प्रत्येक लाईनला आपल्याला 2 फासे हे सोडायचेच आहे. कारण गोलाकाराचं पायपुसण्या विणण्यासाठी किंवा बनवण्यासाठी असेच 2 फासे आपल्याला बिना विणल्याचे खालून सोडावे लागतातच. तर हे बघा, आता हे हिरवे कलरच्या धाग्याने आपण विणत जात आहोत वरती. तर आपल्याला 12 फासे हे हिरव्या कलरच्या धाग्याने लावून घ्यायचे आहे. तर हे पांढऱ्या कलरचे जे फासे दिसत आहेत हे 12 फासे आपण हिरव्या कलरच्या धाग्याने लावणार आहेत आणि वरचे जे पांढऱ्या कलरचे फासे उरतील ते पांढऱ्या कलरच्याच धाग्याने आपण इथे लावणार आहोत. तर 12 कलरचे 12 फासे आपण हिरव्या कलरचे लावणार आहोत. आणि अशा पद्धतीत तुम्ही पांढऱ्या कलरच्या धाग्याला अडकवून देखील वरती वरच्या बाजूने घेऊ शकता, म्हणजेच वरचे फासे लावण्यासाठी, किंवा तुम्ही डायरेक्टली पण त्या धाग्याला ओढून वरती तोच धागा वापरू शकता. तर हे बघा, अशा पद्धतीत जर का तुम्ही फसवला म्हणजे तो सुटणार नाही किंवा दिसणार नाही तो धागा. आणि आता हे वरचे 12 फासे लावून झालेले आहेत आणि वरचे पांढरे जे आहेत ते पांढऱ्या कलरनीच विणून घेते. हे बघा, अशा पद्धतीत आपण एक लाईन विणली आहे पूर्ण. आता परत हे जेवढे पांढरे फासे दिसत आहे तेवढे मी विणत खालपर्यंत येते इथपर्यंत. हे बघा, मी इथपर्यंत विणले. आता पांढऱ्या कलरचा धागा असा मागे टाकायचा आणि हिरव्या कलरचा धागा असा पुढे घ्यायचा आहे इथून, जेणेकरून आपण ही हिरव्या कलरची फासे हिरव्या कलरच्या धाग्याने लावू शकेल. तर एक गोष्ट लक्षात घ्या, आपण वरपासून खालपर्यंत जाताना ज्या कलरचा फासा आहे त्याच कलरच्या धाग्याने विणतो. फक्त जे काय बदल करायचे आहे आपल्याला ते पूर्णतः आपण मागच्या म्हणजेच खालून वरती जाताना करत असतो. तर हे बघा, हिरव्या कलरचे जे फासे आहे ते हिरव्या कलरच्या धाग्याने मी इथे लावून घेते आणि दोन फासे ह्या देखील लाईनचे मी बिना विणल्याचेच खालून सोडणार आहे. तर ते देखील मी तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे हे दोन फासे मागच्या लाईनचे आणि हे हिरवे जे आहे ते ह्या लाईनचे. इथूनच धाग्याला मी परत पलटवले आणि ही आपली कोणती लाईन सुरू आहे लक्षात घ्या, ही आपली दुसरी लाईन सुरू आहे. दुसऱ्या लाईनमध्ये आपल्याला देखील मागून काही डिझाईन टाकायची आहे, म्हणजे चेंजेस करायचे आहे. तो चेंज फक्त तुम्ही लक्षात असू द्या. तर हे बघा, आता आपण हिरव्या कलरची फासे हिरव्या कलरच्या धाग्याने लावतोय, पण जो एक शेवटचा हिरव्या कलरचा फासा जो आहे तो आपण समोरच्या पांढऱ्या कलरच्या फासाने लावणार आहोत, जेणेकरून काय होईल, इथे हिरव्या कलरचा एक फासा कमी होणार आहे. तर हे बघा, आता हा जो हिरव्या कलरचा फासा आपल्याला दिसतोय शेवटचा, तो आपल्याला समोरच्या हे बघा ह्या पांढऱ्या कलरच्या धाग्याने असा विणून घ्यायचा आहे. इथे काय झालंय तर एक हिरव्या कलरचा फासा कमी झाला आणि एक पांढऱ्या कलरचा फासा वाढला आहे. हे कोणत्या लाईनमध्ये केलं आपण, 2 नंबरच्या लाईनमध्ये आपण हे केलं आहे. आता परत मी इथपर्यंत पांढऱ्यापर्यंत पांढरे फासे लावून येते वरपासून खालपर्यंत, आणि ही आपली तिसरी लाईन मात्र सुरू आहे विणायची. परत त्याच पद्धतीत धाग्यांची बदल करून आपण खालीपर्यंत आता विणत जाणार आहोत. खाली परत ह्या देखील लाईनचे आपल्याला 2 फासे बिना विणल्याचे सोडायचे आहे.
तर मधातले जेवढे फासे आहेत तेवढे विणून घेऊया आणि मागच्या लाईनचे 2 हिरवे आणि ह्या लाईनचे 2 हिरवे म्हणजे 4 हिरवे फासे आपण सोडणार आहोत. हे बघा, हे 2 देखील मी ह्या लाईनचे सोडलेत आणि इथूनच धाग्याला मी पलटवलंय मागच्या दिशेला. तर अशा पद्धतीत 2-2 फासे आपल्याला करत प्रत्येक लाईनला सोडायचे आहे खालून. आणि आता ही आपली तिसरी लाईन सुरू आहे, ह्या लाईनमध्ये पण आपण बदल करणार आहोत. तर मागच्या दुसऱ्या लाईनमध्ये आपण काय बदल केला, शेवटचा एक हिरवा फासा आपण पांढऱ्या कलरच्या धाग्याने लावला होता, म्हणजेच एक हिरवा फासा कमी केला होता. ह्या लाईनमध्ये आपण काय करायचं आहे, आता 4नी हिरवे फासे वाढवायचे आणि पांढऱ्या कलरची कमी करायची. म्हणजे कसं ते बघा, आता हिरव्याचे हिरव्याने लावलेत मी, विणून घेतलेत, पण हे पांढऱ्या कलरचे 4 फासे आपल्याला आता हिरव्यामध्ये विणायचे आहे. हे बघा, एक लाव, एक, हा 2, हा 3 आणि हा 4. तर तिसऱ्या लाईनमध्ये आपण 4 कलरनी हिरवा फासा वाढवला. तर सेम असंच विणायचं आहे आता आपल्याला. याच्या पुढच्या लाईनमध्ये कसं विणणार आहोत आपण, चौथ्या लाईनमध्ये जशी दुसरी लाईन विणली आहे, एक फासाने हिरवा धागा कमी, त्याच्यानंतर ती लाईन विणून झाली की तिसरी लाईन कशी विणली, 4नी वाढून, सेम तसंच एकनी खाली 4नी वर, एकनी खाली 4नी वर, असंच विणत जायचं आहे आपल्याला. प्रत्येक लाईनला आपण खालून जे 2 फासे सोडत आहे ते तर ॲज it is जशाल तसे सोडायचेच आहेत. ते तर प्रत्येक लाईनला जेव्हा आपण वरपासून खालपर्यंत विणतो ते 2 फासे मात्र बिना विणले सोडायचेच आहे, पण इथे एकनी घटवायचं, 4नी वाढवायचं, अशाच पद्धतीत ही कळी विणून घ्यायची आहे. तर मी ती विणून घेते आणि तुम्हाला दाखवते ती कशी दिसेल ते. तर हे बघा, इथपर्यंत मी 2-2 फासे खालून सोडलेले आहेत आणि हे एकनी वाढवले, चारनी म्हणजे एकनी कमी केलंय, चारनी वाढवलं, अशा पद्धतीने इथपर्यंत मी विणत आली आहे. आणि हे 7 हिरवे आणि एक जो पांढऱ्या कलरचा फासा आहे तेवढे उरलेले आहेत, म्हणजे 8 फासेवरती उरलेले. 8 पासून खालपर्यंत सारे फासे 2-2 करत मी विणलेले आहे. तर ही अर्धी कळी आपली बनवून तयार झालेली आहे. आता समोरची अर्धी कळी कशी विणायची ते मी सांगते तुम्हाला. तर समोरच्या साईडने ज्या कलरचा फासा आहे त्याच कलरच्या धाग्याने आपण विणणार आहोत. तर कुठपर्यंत, जिथपर्यंत आपण 2-2 करत फासे खालून सोडलेला आहे तिथपर्यंत आपण याला विणत येणार आहोत. तर एक गोष्ट लक्षात घ्या, आत्तापर्यंत आपण काय केलंय, 2-2 फासे बिना विणल्याचे खालून सोडत आलेलो आहे. आता तेच 2-2 फासे प्रत्येक लाईनला आपल्याला खालपर्यंत घेत जायचे आहे. म्हणजे 2 फास्यांनी परत खाली विणायची लाईन, 2 फास्यांनी अजून खाली विणायची, जे मी समोर दाखवते. तर इथून मी आपण फास्याला पलटवलं आहे कारण इथपर्यंत आपण दोन दोन फासे करत सोडलेले आहेत. इथपर्यंत मी विणून घेतले आणि इथून मी फासाला पलटून मागच्याच लाईनला विणत आली आहे. आता इकडच्या साईडचे चेंजेस बघा थोडे वेगळे आहेत. हे बघा, 4 हिरव्या कलरचे फासे आहेत, ती आता पांढऱ्या कलरच्या धाग्याने आपण विणायची आहेत आणि जशाल तसं वरपर्यंत विणत घेऊया. तिकडे आता आपण काय करत होतो, हिरव्या कलरची चारणी वाढत होतो. आता इकडे हिरव्या कलरची चारणी कमी करायची आणि एकनी वाढवायची. तिकडे एकनी आपण हिरवा कमी करत होतो आणि चारणी वाढवत होतो, त्याच्या बिलकुल उलट आपल्याला इकडे करायचं आहे. तर मी काय केलं, चारणी हिरव्या कलरची फासे कमी केली आणि आता ह्याच्या समोरच्या लाईनमध्ये आता आपण काय करणार, एकनी वाढवणार आहे. तर हे बघा, जशाला तसं विणत यायचं आहे आपल्याला. तर कुठपर्यंत विणत आलो होतो आपण मागच्या लाईनला, तर ते देखील मी सांगते तुम्हाला. इथपर्यंत आपण विणलं होतं. 2 फासे अजून खालपर्यंत विणायचे आपल्याला, म्हणजेच काय, 2 फासे अजून घ्यायचे आहेत त्याच्यात, जे की आपण तिकडच्या साईडने काय करतं, प्रत्येक लाईनला 2 बिना विणल्याचे सोडले होते. आता तेच प्रत्येक लाईनला 2 2 फासे आपल्याला खालीपर्यंत यायच्या आहे विणत. तर हे बघा, मागच्या साईडने आता आपण विणणार आहोत. आता याच्या मागच्या लाईनमध्ये काय केलं तर आपण चारनी फासे कमी केले होते हिरव्याचे. आता ह्या लाईनमध्ये काय करणार आहोत, तर एकनी वाढवणार आहोत. म्हणजे काय, हे बघा, हा पांढरा कलरचा जो फासा दिसत आहे तो हिरव्या कलरमध्ये मी बदलवला, म्हणजे किती, एकनी हिरवा वाढवला. तर इकडच्या साईडना कळी जेव्हा आपण वरपासून खालपर्यंत विणतोय किंवा कळीचा दुसरा साईड जेव्हा विणतोय तेव्हा सेम कळीच्या तिकडे जे जे आपण केलेले आहेत चेंजेस ते पूर्णतः उलटे चेंजेस इकडे आपल्याला करायचे आहे. तर हे बघा, आता हे दिसतंय सेम असंच आपल्याला इकडे विणायचं आहे. अजून 2 फासे खाली म्हणजे कुठपर्यंत विणायचं, आता इथपर्यंत विणायचं आहे. तर इथपर्यंत मी विणून घेते. हे बघ, इथपर्यंत मी विणत आली. इथून फासाला परत मी मागच्या दिशेने टाकले आणि आता आपण काय करणार आहोत, तर 4 फास्यांनी आता आपण हिरवे 4 फासे कमी करणार आहोत. तर एकदा एक वाढून झाल्याच्या नंतर 4 कमी करणार, एक वाढून झाल्याच्या नंतर 4 कमी करणार, असंच आता आपण इकडची साईड ही खालीपर्यंत विणत जाणार आहे. आणि ते 2 2 फास्याचं तुम्हाला समजलंच आहे की प्रत्येक लाईनला 2 फासे खालपर्यंत विणतोय आपण, प्रत्येक लाईनला 2 फासे खालपर्यंत विणतोय. तर असंच कळीला खालपर्यंत विणत यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीत दिसले. हे बघा, 4 फासे कमी केलेत मी आणि इथपर्यंत आपण विणले. त्याच्यानंतर इथपर्यंत विणायचं आहे आणि मग परत अशाच पद्धतीत एक फासा वाढायचा, त्याच्यानंतर इथपर्यंत, नंतर इथपर्यंत, नंतर अशाच करत करत या कळीला इथपर्यंत हिरव्यापर्यंत विणायचं आहे, 2 2 करत, जे की तुम्हाला मी आत्ता विणून दाखवलं तशा पद्धतीत.
तर हे बघा अशी ही कळी दिसेल, हे बघा बघू शकता तुम्ही. आणि सर्व हिरवे फासे इथे माझे विणून झालेले आहे. म्हणजे आता स्टिकमध्ये सर्व जे दोन दोन फासे हिरवे सोडलेले होते ते सर्व संपलेले आहे. आणि स्टिकमध्ये फक्त खाली आता दोन फासे पांढऱ्या कलरचेच उरलेले आहेत जे की विणायचे आहे. तर त्यामुळे आता खालून वर जाताना हे सर्व हिरवे फासे आपल्याला पांढऱ्यामध्ये बदलायचे आहे. ते शेवटपर्यंत विणायचं आहे पांढऱ्या कलरच्या धाग्याने. हे बघा अशा पद्धतीत आता हे दोन फासे बिना विणल्याचे खाली पांढरे सुटले आहे, त्यामुळे शेवटपर्यंत आता ते दोन देखील फासे आपल्याला पांढऱ्या कलरच्या धाग्याने विणत यायचं आहे. अशी ही कळी आता आपली एक बनलेली आहे. आणि जशी सुरुवातीला 30 फासे आहेत तसेच हे 30 फासे आहे. परत हे खालून वरपर्यंत विणत यायचे, परत एका नवीन कळीला आपण इथे सुरुवात करणार आहोत. फक्त हिरव्या कळीच्या ऐवजी मी हिरव्या धाग्याच्या ऐवजी लाल धागा वापरलेला आहे समोरच्या कळीला. तुम्ही एकाच धाग्याचा देखील पायपुसणं म्हणजे हिरव्या कळीचं देखील पायपुसणं तुम्ही बनवू शकता. तर कळी कशी बनलेली आहे हे महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीत तुम्ही ही कळी बनवणार आहे. सेम आहे बघा, चारनी कमी केलं एकनी वाढवलं, चारनी कमी केलं एकनी वाढवलं. इकडच्या साईडनी काय केलं तर आपण एकनी कमी केलं तर चारनी वाढवलं होतं. सेम अशाच पद्धतीत कळीला कळी मी विणून घेतलेली आहे. हे बघा इथे. आणि आता मी तुम्हाला शेवट कसा करायचा पायपुसण्याचा ते इथे दाखवत आहे. हे बघा दोन फासे मी एकाच धाग्याने उचलले आणि त्याला एक बनवलं. विणलेला फासा परत समोरच्या स्टिकमध्ये टाकायचा, परत दोन फासे उचलायचे, त्याला एक बनवायचा, विणलेला परत समोर टाकायचा, परत दोन्ही एक विणायचा. प्रत्येक पायपुसण्या शेवट आपण असाच करतो. तर अजून देखील तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ किंवा पायपुसणं आवडला असेल तर लाईक शेअर करायला देखील विसरू नका. तर हे बघा अशा पद्धतीत तिथे आपण शिवून घेतलेलं आहे. धाग्याला कट करून इथे गाठ मारून घ्यायची आहे आणि या पायपुसण्याला सुई धाग्याच्या मदतीने इथं विणून घ्यायचं आहे. तर आपलं पायपुसणं हे अगदी बनवून तयार झालेलं आहे.